राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि अखिल भारतीय समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्री छगन भुजबळ यांच्या वाढदिवसानिमित्त एका महत्त्वपूर्ण निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत सहभागी होऊन आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी इच्छुकांना मिळणार आहे. आयोजक संस्था आणि उद्दिष्ट. ही निबंध स्पर्धा स्वर्गीय तुकाराम बिडकर ग्राम विकास प्रतिष्ठान संस्थेतर्फे आयोजित करण्यात आली आहे. संस्थेचे अध्यक्ष शत्रुघ्न बिडकर यांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. स्पर्धेचा तपशील. विषय: ओबीसी योद्धा छगन भुजबळ. स्वरूप: ही स्पर्धा खुल्या गटातील सर्व नागरिकांसाठी आहे. शब्दमर्यादा: इच्छुकांनी आपला निबंध जास्तीत जास्त दोनशे शब्दांत सादर करायचा आहे. बक्षिसांचे स्वरूप, बाउंटी डिटेल्स. या स्पर्धेत विजेत्यांना रोख स्वरूपात आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. प्रथम बक्षीस एक हजार रुपये, श्री प्रकाश बिडकर. द्वितीय बक्षीस सातशे रुपये, श्री गजानन म्हैसणे. तृतीय बक्षीस पाचशे रुपये, श्री अनिल मालगे. प्रोत्साहनपर बक्षीस तीनशे रुपये, श्री गजेंद्र काळे. सहभागासाठी आवाहन. संस्थेचे सचिव गजेंद्र काळे यांनी सर्व इच्छुकांना त्वरित आपले निबंध खालील पत्त्यावर पाठवण्याचे आवाहन केले आहे. निबंध पाठवण्याचा पत्ता: बी बावन्न, जनता बाजार, अकोला. साहेबांच्या सामाजिक आणि राजकीय योगदानावर प्रकाश टाकणारी ही निबंध स्पर्धा विचारवंत आणि लेखकांना आपले मत व्यक्त करण्याची एक उत्तम संधी देत आहे. या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.